रामकृष्ण हरी. पसायदान ही माऊलींना विश्वाच्या कल्याणाकरता केलेली प्रार्थना आहे. समाजाचं चांगलं व्हावं या उदात्त हेतूनं माऊलींना ही प्रार्थना आपले गुरु श्री निवृत्तीनाथ यांच्याकडे मागितली. पसायदान हा शब्द पसाय व दान या दोन शब्दांच्या एकत्रित संयोगातून तयार झाला. पसाय शब्दाचा अर्थ होतो प्रसाद, पण माऊलींना या ठिकाणी प्रसाद दान हा शब्द नाही वापरला. माऊलींना पसाय हा शब्द वापरला, कारण ज्या घरातून पसा पसा लक्ष्मी दिली जाते त्या घरातून लक्ष्मी कधीच दूर जात नाही. म्हणून पसावरची साय म्हणजे पसाय आणि म्हणून याला पसायदान म्हणायचे. पण पसायदानाची निर्मिती होण्या अगोदर ज्ञानेश्वरी ग्रंथामध्ये पसायदानाच्या अगोदरची एक ओवी आहे. किंबहुना तुमचे केले, धर्म कीर्तन सिद्धी गेले, येथ माझे जी उरले पायीकपण. माऊली म्हणतायत किंबहुना तुमचे केले, इथं माऊलींना माझे केले असा शब्द वापरला नाही आणि माऊलींना ज्ञानेश्वरी करिता धर्मकीर्तन हा शब्द वापरलेला आहे. म्हणजे ज्ञानेश्वरी ग्रंथ हा धर्मकीर्तन आहे, हा मी तुम्ही सांगितल्याहून केला आहे, मी आता तुमचं कार्य पूर्ण केलंय. आणि काम पूर्ण करणं हा सेवकाचा स्वभाव असतो आणि सेवकालाच मागण्याचा अधिकार असतो असं माऊली म्हणतात. म्हणून आता हा जो वाघयज्ञ पूर्ण झाला आहे त्यामुळे मला आता मागण्याचा अधिकार प्राप्त झालाय, म्हणून तुम्ही मला हे पसायदान द्या. पण मागणी करताना फक्त ज्ञानेश्वर माऊलींनाच पसायदान मागितलं असं नाही, संत परंपरेमध्ये तुकोबारायांनीही पसायदान मागितलेलं आहे. हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, न लगे मुक्ती अन संपदा संत संग देई सदा, गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावी अम्मासी. हे तुकोबारायांचं पसायदान आहे. फक्त तुकोबारायांचं माऊलींचंच नाही तर नामदेवरायांनीही पसायदान मागितले. अहंकाराचा वारा न लगो राजसा, माझिया विष्णुदासा भाविकासी, असे नामदेवराय म्हणून गेले. आणि स्वामी विवेकानंदांनी सुद्धा म्हटलेलं आहे की समाज जर सुखी होत असेल तर त्याकरता मला नरक यातना भोगाव्या लागल्या तरी चालतील, हे स्वामी विवेकानंदांचं मागणं आहे. म्हणजे अशा पद्धतीनं सगळ्यांनीच आपापली मागणी मागितलेली आहे भगवंताकडे. मागणी करणारा श्रेष्ठ असेल, देणाराही श्रेष्ठ असेल तर ती मागणीही श्रेष्ठ ठरते. एकदा काय होतं, एक भिकारी दररोज आपली भीक मागून पोट भरायचा.
आणि त्याची ही वणवण बघून भगवंत त्याला एक दिवशी प्रसन्न झाला. भगवंत प्रसन्न झाला. भगवंताने त्याला विचारलं की अरे, तू दररोज पोटासाठी वनवन फिरतोस, पण मला तुझी दया आली, मला तुझी करुणा आली. माझं असं म्हणणं आहे की तुला काय पाहिजे ते माग, आज मी तुझ्यावरती प्रसन्न झालो. त्या भिकाऱ्याने थोडासा विचार केला. तो भिकारी म्हटला की हे भगवंता, तू आज मला प्रसन्न झालायस, माझी एक इच्छा आहे की तू एक भला मोठा राजवाडा बांधून दे, त्या राजवाड्याबाहेर मला एक बसायला जागा दे. देव म्हणाले, म्हणजे काय होईल? अरे राजवाडा मागितलायस, राजवाड्यामध्ये सिंहासन असणार आहे, त्या सिंहासनावरती तू बस. नाही म्हटला, मला बाहेर बसायचंय, कारण तिथं बसून मला चांगल्या पद्धतीनं भीक मागता येईल. म्हणून भगवंताकडे काय मागायचं हे सुद्धा समजलं पाहिजे आणि बऱ्याचदा आपल्याला त्याची जाणीव नसते, म्हणून आपल्याला काय मागायचं हे समजलं पाहिजे. अजून एक दृष्टांत असा आहे, एका राज्यामध्ये एक गायक अतिशय सुंदररित्या गाणं गात असतो आणि ही बातमी वाऱ्यासारखी त्या राज्यामध्ये पसरली. प्रधानजी आले, प्रधानजींना त्या गायकाला राजासमोर आणलं आणि राजाला म्हटले, हे राजन, आपल्या राज्यामध्ये हा इतका सुंदर गायक आला, माझी अशी इच्छा आहे की आपण त्याचं गायन ऐकावं. त्या गायकानं गाणं गायला सुरुवात केली. त्या गायकाचं गाणं ऐकून राजा अतिशय प्रसन्न झाला. अतिशय सुंदर स्वरामध्ये त्याने ते गीत गायलं आणि गीत गायल्यानंतर प्रसन्न झालेला राजा उभा राहिला. त्यानं सगळ्या दरबारात त्या गायकाचं कौतुक केलं आणि त्याला विचारलं, बोल तुला काय पाहिजे. त्या गायकाबरोबर सोबत आलेले त्याचे सहकारी होते, त्याच्याबरोबर त्याचे गुरु आले होते. तो गायक म्हणाला, मी काय मागण्यापेक्षा माझे गुरुच मागतील, कारण माझ्या गुरूंच्या मुळेच मी आज हा जो घडलोय त्याला कारणीभूत आहेत माझे गुरु. राजा म्हणाला, ठीक आहे. राजाने गुरूंकडे बघितलं, गुरूंना विचारलं, बोला काय देऊ, तुम्ही एवढा सुंदर शिष्य घडवलाय, तुम्ही एवढा ज्ञानाने परिपूर्ण, गायनामध्ये उत्तम, एवढा छान शिष्य तुम्ही तयार केला, बोला मी तुम्हाला काय देऊ, मी तुमच्यावर आज प्रसन्न झालोय, तुमच्या शिष्याची गायकी ऐकली आणि माझं हृदय अतिशय प्रसन्न झालेलं आहे. ते ऐकल्यानंतर त्या गायकाचा जो गुरु असतो तो अतिशय शांतपणे म्हणतो, राजन, बराच वेळ झाला हा गायनाचा सराव आमचा शिष्य तुमच्या समोर करतोय, गायनाचं प्रात्यक्षिक तुमच्या समोर करतोय, माझी इतक्या वेळ झालं मला तंबाखू खाता आली नाही, थोडीशी तंबाखू मिळाली तर फार बरं होईल.
मला सांगा, समोर देणारा राजा प्रसन्न झालाय, तुम्हाला काय पाहिजे ते मागा म्हणतोय, आणि अशा वेळेस आपण जर तंबाखू मागतोय तर नक्की कुठं काय मागायचं याचं मात्र आपल्याला ज्ञान झालेलं नाही असं वाटतं. पण माऊली 9 ओव्यांमध्ये सगळ्या जगाचा विचार करतात आणि सगळ्या जगाचं कल्याण ज्या ओव्यांमध्ये आहे अशा सुंदर पसायदानाची मागणी आपल्या सद्गुरूंकडे करतात. पण समोरचा देणाराही महत्वाचा आहे. दान देण्याची क्षमता त्याच्या जवळ आहे. दान देणाऱ्या जवळ 3 गोष्टी असल्या पाहिजेत. तो स्वतंत्र असला पाहिजे, तो उदार असला पाहिजे आणि तो श्रीमंत असला पाहिजे. त्या 3 गोष्टी असल्या की देणारा हा सामर्थ्यशाली असतो, देणाऱ्याची तेवढी पात्रता असते. पहिली गोष्ट आहे की स्वातंत्र्य असला पाहिजे. बऱ्याचदा काय होतं की आपण सप्त्याची पावती करण्याकरता एखाद्याच्या घरामध्ये जातो. घरामध्ये गेल्यानंतर तो अतिशय प्रसन्न चित्ताने त्या येणाऱ्यांचं स्वागत करतो आणि सगळ्यांना म्हणतो की बरोबर आहे, सप्त्याचं काम हे मोठं आहे, सप्त्याचं काम पूर्ण करण्याकरता सगळ्यांनी हातभार लावलाच पाहिजे, माझाही त्यात वाटा निश्चितपणे असेल. सगळ्यांना वाटतं हा एवढ्या जोशाने एवढ्या उत्साहाने बोलतोय, नक्कीच हा सप्त्याचा अर्धा खर्च तरी उचलणार. आणि जेव्हा पावती फाडायची वेळ येते तेव्हा तो म्हणतो एक 2 मिनिटं थांबा, मी जरा आतमध्ये किचनमध्ये जाऊन तिला विचारून येतो. तेव्हा प्रश्न पडतो की हा स्वतंत्र आहे की नाही, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. कारण दान देण्याकरता स्वतंत्रता आवश्यक आहे, ती स्वतंत्रता त्याच्या जवळ नाहीये. तो श्रीमंत असेल, तो उदार असेल, पण स्वातंत्र्य मात्र नक्की नाही. दान देण्याकरता दुसरा एक गुण आवश्यक असतो की तो माणूस हा उदार असला पाहिजे. काही जणांच्या जवळ प्रचंड मोठी संपत्ती असते, धनधान्य असतं, पशुवृद्धी असते, पण त्यांच्याकडे देण्याची उदारता नसते. अशा चेंगूस आणि कृपण लोकांकडून दानाची अपेक्षा करणं हे व्यर्थ आहे. दानाकरता तिसरी गोष्ट आवश्यक आहे, तो व्यक्ती हा श्रीमंत असला पाहिजे. एखादा सामान्य कुटुंबातला वारकरी, त्याची भावना असते की सप्त्याकरता सरळ हाताने मदत करावी, तो पैसेही साठवायचा प्रयत्न करतो. पण एखादा कौटुंबिक प्रसंग येतो, घरातलं कोणीतरी आजारी पडतं आणि जवळचे असलेले सगळे पैसे निघून जातात. म्हणजे अशा वेळेस त्याची भावना असते की मला भगवंताच्या सेवेकरता, सप्ताहाकरता काहीतरी पैसे द्यायचे, पण जवळ काही नसल्यामुळं तो हे दान करू शकत नाही. म्हणून आपण पाहिले की दानासाठी 3 गोष्टी आवश्यक आहेत. त्या 3 गोष्टी एकत्रित आल्या तर ती व्यक्ती दान देण्यासाठी पात्र ठरते. मग संतांजवळ ह्या तिन्ही गोष्टी आहेत का, हा प्रश्न आपल्याला पडतो.
घातला दुकान देती आली असी दान, संत उदार उदार भरले अनंत भांडार. संतांजवळ हे सगळं भांडार आहे आणि पसायदानाच्या रूपाने ज्ञानेश्वर माऊलींना विश्वात्मक देवाला हे पसायदान मागितलेलं आहे. म्हणून पसायदानाचा आपल्याला अनेक पातळीवर विचार करावा लागतो. एक व्यक्ती म्हणून आपल्याला पसायदानाकडे बघावं लागतं, एक कुटुंब म्हणून पसायदानाकडे बघावं लागतं, एक विश्व म्हणून, एक राष्ट्र म्हणून पसायदानाकडे आपल्याला बघावं लागतं. जे काही आहे ते तुझ्या मालकीचं आहे ही भावना पसायदानामध्ये आहे. म्हणूनच पसायदानाला लघु ज्ञानेश्वरी असं म्हटलं. तुम्ही आम्ही फक्त स्वतःचा आणि आपल्या पाहुण्या रावळ्यांचा, कुटुंबाचा विचार करतो, पण माऊलींना जे मागितलं ते विश्वासाठी मागितलं. म्हणूनच आई आणि माऊली या दोन शब्दात फार फरक आहे. फक्त स्वतःच्या लेकराकरता मागते तिला आई म्हणतात आणि जगातल्या सगळ्या लेकरांसाठी मागते तिला माऊली म्हणतात. म्हणून इतर संतांनी मागितलेलं पसायदान आणि माऊलींना मागितलेलं पसायदान यामध्ये फार फरक आहे. माऊलींच्या पसायदानाची उंची फार मोठी आहे. पसायदान ही आयुष्याची भैरवी आहे, पण भैरवीमध्येच उद्याचा नवा भूप असतो. घराघरात जर पसायदान म्हटले गेले तर घराचे नंदनवन व जीवनाचे आनंदवन होण्यास वेळ लागणार नाही. माझ्या गळ्यामध्ये नवरत्नांची माळ नसेल, पण या पसायदान रूपी 9 ओव्यांची माळ असेल, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये असली पाहिजे. माऊलींचे पसायदान हे स्वतंत्र आकाश आहे. आकाशाचं मन कळत नाही वारा होऊन मुक्त झाल्याशिवाय, आणि प्रकाशाचा आशीर्वाद मिळत नाही दिवा होऊन भक्त झाल्याशिवाय. रामकृष्ण हरी.